What did happen to the last ten? I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs. Is this really happening? I can't.
Alibag चौपाटीवरती खूप दमून, खेळून, नाचून किंवा मस्तपैकी राईड्स करून दमलो होतो खूप आणि खूपच भूक लागली होती. फोटोशूटसुद्धा बरंच झालं होतं. मग आता कुठल्या तरी जेवणाचं हॉटेल पाहायला पाहिजे. तर अगदी सुंदर अशा अलिबागमधनं आम्ही पाच मिनिटाच्या अंतरावरती पोचलो दुर्ग सुरुची वाडा.
हॉटेलला आजच्या बाहेरचा व्ह्यू तर खूप सुंदर दिसतोय, अगदी अं, वाड्यात आल्यासारखं वाटणार आहे आपल्याला इथे.
अगदी सुंदर, जिथे वाड्याचीच फील येणार.
हा पिलू,
परत एकदा वाड्यावर जाण्याची एक योग्य ती अशी मस्त अशी फिलिंग आली मला. तर पाहूया आपण आज सुरुची वाड्यामध्ये किती सुंदर सुंदर डिश मिळतात आपल्याला आणि कशा पद्धतीची आहे क्वालिटी. तर जाऊया आतमध्ये. सुंदर असं समोरच दुर्गवाडा असा छान दिसत आहे, पण इथे खूप वेटिंग असते. वेटिंग जिथे तिथे जेवणाची चव अस्सलच असणार, कारण की एवढी लोकं येत आहेत म्हणजे त्यासाठी काहीतरी कारण तर असूच शकतो ना, म्हणून तर इथे वेटिंग एवढं चाललं आहे. पण इथे तुम्ही जेव्हा जाता तेव्हा अगदी योग्य त्या वाड्याची फिलिंग इथे आपल्याला मिळते. आणि एका काचेच्या ह्याच्यात डोकावल्यानंतर आपल्याला समोरच भाकरी, चपाती समोरासमोर, म्हणजे तिथे स्वच्छता इतकी असते की तुम्हाला पाहिल्यानंतर इथे जेवावंच असंच वाटणार. तर आम्ही सुद्धा इथे वेटिंगला थांबलेलो आहोत आणि त्यानंतर आम्हाला कुठे जागा मिळते हे पाहणार आहोत. तर त्या अगोदर थोडंसं इथे शूटिंग करून घेऊया असं माझ्या मनामध्ये आलं आणि तुमच्यापर्यंत पोच करूया.
खूपच गर्दी आहे. तीनच महिने झालेले आहेत तरी पण खूप गर्दी आहे. आम्ही वेटिंगला थांबलेलो आहोत. तर जेवण कसं आहे ते आपण नक्कीच बघूया. तुम्हाला सुद्धा मग इथे भेट देता येईल, कारण की अलिबागपासून अगदी पाच एक मिनिटाच्या अंतरावरतीच हे सु दुर्ग सुरुची वाडा म्हणून हॉटेल आहे. तर तिथे तुम्ही नक्की भेट देऊ शकता. तर बघूया आपण कशा पद्धतीचं जेवण होतं आपलं. पहा, वेटिंगला होतो, ती वेटिंगमधनं आता आम्हाला जागा मिळाली तर इथे आम्ही बसलो. पहा केवढी गर्दी आहे इथे. हा हा बस ठीक आहे. एक ठेव इथं.
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing.
ओवीला पाहिजे आपण
Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing.
हा
Life changes just open the door. One thing's certain, I'll always be yours. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours. Yeah. Is this really happening? I can't believe it's true. I'm just as surprised as you. Is this really happening? I can't be too sure, but one day I'll be yours.
जेवण झालेलं आहोत, पण इथलं जेवण अगदी एकच नंबर होतं. अरे चव तर खूपच छान होती. आणि पहा इथे सगळी वेटिंगला होती. आत्ता वाजलेले आहेत साधारणतः दहा, त्यामुळे इकडे आता थोडी गर्दी कमी झालेली आहे. तर हे बघा, तर चला पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूया. आम्हाला जेवण खूप इथलं आवडलं. तर दुर्ग सुरुची वाडा हा खरंच तुम्ही भेट देण्यासारखा आहे, तर नक्की तुम्ही इथे एकदा भेट द्या. आणि तुम्हाला इथे पार्टीसाठी सुद्धा एक वेगळा रूम मिळू शकतो, ए सी रूम आहेत आणि वेटरसुद्धा खूप छान आहेत, जेवण वाढणं व्यवस्थित आहे, त्याचबरोबर जेवणाची चव अप्रतिम आहे. त्यामुळे आम्हाला तो खूप आवडला, त्यामुळे तुम्हाला सुद्धा नक्की आवडेल अशी गॅरंटी आहे मला. जर तुम्हाला एकदा अलिबागमध्ये आलात तर दुर्ग सु-, सुरुची वाडा येथे भेट नक्की द्या. तर आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद. येणारा व्हिडिओ असेच पाहत राहा. आणि इथलं साधारणतः वीस एक गुंठ्यामध्ये हा जो रेस्ट हॉटेल आहे तो बसलेला आहे आणि साधारणतः चार एक महिनेच झालेत आत्ताच.
तर अ, चालू होऊन पण खूप क्वालिटी तर जेवणाची खूप छान आहे आणि हाताला अजिबात कुठल्याही प्रकारचं जेवणामध्ये रंग वापरलेला नाही आहे. खूप छान असं जेवण होतं. तर धन्यवाद. असेच ब्लॉग पाहत राहा.
आणि ह्या हॉटेलला फाय स्टारचे रेटिंग मिळालेलं आहे, म्हणजे पाच रेटिंग मिळालेले आहे. तर इतकं छान हे हॉटेल होतं. तर चला आता निघालेले आहे मी घरी जायला पेणला. तर असेच ब्लॉग पाहत राहा आणि कसे वाटले नक्की कमेंट्समध्ये सांगा. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. साईडची जी बेल आयकन आहे ते सुद्धा नक्की दाबा. धन्यवाद.